बघा, नाशिकहून नागपूरला जाणाऱ्या दोन गाड्या एकाच ठिकाणाहून सुटल्या. पहिली ताशी चोपन्न किलोमीटर प्रति तास वेगाने सकाळी नऊ वाजता, तर दुसरी बहात्तर किलोमीटर प्रति तास वेगाने सकाळी दहा चाळीस वाजता सुटली, तर त्या किती वाजता एकमेकीस भेटतील असा प्रश्न. अशा पद्धतीचे प्रश्न आले असता सोडवण्यासाठीच हे सूत्र नेहमी पाठ करा की पहिल्या गाडीचा वेग गुणिला वेळेतील फरक भागीला तासातील मिनिट याला भागीला गाड्यांच्या वेगांची वजाबाकी. हे सूत्र आहे लेकरांनो. हे काही सूत्र आम्ही पाठ केले पाहिजे. लक्ष द्या. आता बघा, पहिली गाडी हिचा वेग आहे चोपन्न, मांडा इथं चोपन्न गुणिला वेळेत पडणारा फरक कोणता? पहिली गाडी नऊ वाजता तर दुसरी दहा चाळीस, हा वेळेतील फरक किती हो? नऊ ते दहा चाळीस हा फरक किती? एक तास चाळीस मिनिट. याला सबंध मिनिटामध्ये मांडा. एक तास चाळीस मिनिटं म्हणजे शंभर मिनिटं. आता हे मांडत असताना सूत्र सांगते त्याप्रमाणे छेदस्थानी तासातील मिनिटं, आता छेदस्थानी वेगांची वजाबाकी म्हणजे बहात्तर वजा चोपन्न अशी मांडणी का? वजाबाकीचा नियम, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. लक्ष द्या, शून्याला शून्य घालवा. आता चोपन्न गुणिला दहा सहा भागीला ही वजाबाकी. लक्ष द्या, म्हणजे सहा बारा अठरा, याला संक्षिप्त रूप द्या.
बेत्री सहा, बेपंच दहा. आता तीन अठरा चोपन्न, अठराला अठरा खलास, म्हणजे हे पाच उरतात. पाच तासांनी पाच तासांनी त्या एकमेकीस भेटतील, एकमेकीस भेटतील. आपल्याला असा प्रश्न नाही विचारला सर, प्रश्न विचारला त्या किती वाजता एकमेकीस भेटतील. ही दुसरी गाडी सकाळी दहा चाळीस म्हणजे पहिल्या गाडीच्या मागाहून निघली, जिचा वेग बहात्तर किलोमीटर प्रति तास आहे. हिचा सुटण्याचा वेळ इथं मांडा दहा चाळीस. किती वेळानंतर? पाच तासानंतर त्या एकमेकीस भेटणार. ही बेरीज करा मात्र चाळीस आणि दहा पाच पंधरा, चोवीस ताशी घड्याळामध्ये पंधरा चाळीस म्हणजेच तीन तास चाळीस मिनिटांनी हे उत्तर आम्हाला प्राप्त होते. हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर. ओके ओके रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.